ऐका ऐका मतदारांनो, माय बापांनो, कार्य जगी करण्या तुमचे महान, वाढवूया भारताची होशान, निर्भयपणान करू मतदान जी जी जी. निर्भयपणान करू मतदान जी जी जी. निर्भयपणान करू मतदान जी जी जी. आमची प्रगती आम्ही करू, मतदानाने देश घडवू.
तेरा जळगाव शहर मतदारसंघ. मी प्रतिज्ञा करतो की मी या देशाचा नागरिक असून संविधानाने मला दिलेला मतदानाचा हक्क
संविधानाने मला दिलेला
माझ्या देशाच्या, राज्याच्या व स्थानिक पातळीच्या निवडणुकीत बजावणार आहे. मला माझा व माझ्या देशाचा अभिमान आहे, म्हणूनच मी मतदान करणार. तसेच माझ्या परिवारातील, परिसरातील नागरिकांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करेन. जय हिंद.
आणि म्हणून आता गाव शहरातून एकच हाक, अहो गाव शहरातून एकच हाक, धरली सडक, मतदार चाललाय तडक, संविधानानं दिला हक्क, अहो संविधानानं दिला हक्क, चला करू मतदान हा जी जी र जी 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 र जी जी
जी जी र जी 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 र जी जी.
आजचा मतदार राजा जागा झालाय, राष्ट्रहिताचा विचार करू लागला, आपल्या भविष्याचा विचार करू लागला. आणि म्हणून मतदार राजा महान, मतदार राजा महान, राजा महान, विचार भविष्याचा करणार, नाही घरात आता बसणार, नाही घरात आता बसणार. भारताचा.